नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शंकराची आरती. मला खात्री आहे तुम्हाला ही आरती नक्की आवडेल आणि आवडली तर मला कमेंट्सद्वारे नक्की कळवाल. तर चला मग सुरू करूया या आरतीला. पण या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्याल आणि सोबतच्याच बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करून ऑलवर प्रेस करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील. खूप मेहनत करून व्हिडिओ बनवा लागते हो, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा पण. चला मग आरतीला सुरू करूया. धाव देवा पाव देवा धाव ईश्वरा देवा धाव ईश्वरा, धाव देवा पाव देवा धाव ईश्वरा देवा धाव ईश्वरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा. बेल वाहीन फूल वाहीन बेल वाहिले देवा बेल वाहिले, शंकराच्या पूजेसाठी लिंग स्थापिले, शंकराच्या पूजेसाठी लिंग स्थापिले. धाव देवा पाव देवा धाव ईश्वरा देवा धाव ईश्वरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा. पुढे पुढे महादेवा मागे पार्वता देवा मागे पार्वता, नंद्यावर बैसुनिया जाते कैलासा, नंद्यावर बैसुनिया जाते कैलासा. धाव देवा पाव देवा धाव ईश्वरा देवा धाव ईश्वरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा. अंगाला विभूती लावून ध्यान हो धरा देवा ध्यान हो धरा, वेड्या भक्तावर तुम्ही दया हो करा, वेड्या भक्तावर तुम्ही दया हो करा. धाव देवा पाव देवा धाव ईश्वरा देवा धाव ईश्वरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा. वाघाचे केले आसन सर्पांच्या वेसनी हो सर्पांच्या वेसनी, जटेतुनी गंगा वाहे वाहे झुळझुळा, जटेतुनी गंगा वाहे वाहे झुळझुळा. धाव देवा पाव देवा धाव ईश्वरा देवा धाव ईश्वरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा, प्रसन्न हो जो साई हो जो शिव शंकरा. हर हर महादेव. जर तुम्हाला ही आरती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्सद्वारे मला कळवाल आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. धन्यवाद.